हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब ब्लॉगवरती. आज मला ना डेकोरेशनची ऑर्डर होती ना केकची, तर मी ठरवलं आहे आज कुठेतरी फिरायला जायचं आहे. तर मी निघाले आता तळेगावला जाण्यासाठी. तळेगावला एक बाणेश्वर महादेवाचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, तुम्हीही कधी व्हिजिट करा नक्कीच.
आता मी भक्तिशक्ती चौकामधून सरळ जाणार आहे ओल्ड पुणे मुंबई हायवेला. शेलारवाडीपासून मी राईट घेऊन आत आलेले आहे. देहू रोड कॅन्टोन्मेंटच्या तिथून जात आहे मी आता. मला सगळ्यात पहिले तसं पाहायला गेलं तर कुंडमळ्याला जायचं होतं, पण ते चालू आहे की नाही हे मला माहिती नव्हतं, त्यामुळे मी रस्त्यामध्येच कॅन्सल केलं कुंडमळ्याला जायचं. आता हा शॉर्टकट आहे तळेगावला जायचा, आतल्या साईडनी, हायवेला न जाता. पण तुम्ही शक्यतो हायवेनेच जा, कारण हायवेचा रोड चांगला आहे, हे आतला रोड थोडासा खराब आहे आणि निर्जन पण आहे. आता मी पोहोचलेले आहे तळेगावमध्ये. मी या अगोदरही या मंदिरामध्ये 2 वेळेस आलेले आहे, तरीही मला रस्ता आठवत नाही कुठून जायचं ते. हे आहे तळेगावची नगर परिषद. आता मी माझं गुगल मॅप चालू केलेलं आहे, बाणेश्वर मंदिराचं लोकेशन टाकलेलं आहे. मला यावेळेस गुगल मॅपने वेगळाच रस्ता दाखवला. एक छोटासा रस्ता होता जो या शेताच्या तिथून येत होता. रस्ता बघून मला वाटत नव्हतं हा मंदिराच्या तिथे जात असेल, मला वाटलं चुकीचा मॅप दाखवत असेल. तर मी तिथल्या एका दादाला विचारलं तर ते म्हटले हो, हा मंदिराला रस्ता जातो, तुम्ही जाऊ शकता, पण हळू चालवत जा गाडी. आता मी पोहोचलेले आहे मंदिरामध्ये. हे आहे मंदिराचे एंट्रन्स. या बोर्डवरती नेहमी सुविचार लिहिलेला असतो. हे आहे महादेवाचं प्राचीन मंदिर. मंदिराच्या समोरच एक पाण्याची पोखरणी आहे. इथे पाणी नसल्यावर तुम्ही खालीही जाऊ शकता. मीही या अगोदर गेलेले, पण आता पाणी असल्यामुळे आपण जाऊ नाही शकत आहे. हे आहेत नंदी महाराज. मंदिराच्या परिसरामध्ये एक तुळशी वृंदावन आहे. मंदिराचा परिसर हा खूप छान डेव्हलप केलेला आहे. जुन्या नक्षीकामांना धक्का न पोहोचवता ह्या मंदिराचं काम करण्यात आलेलं आहे. तुम्हीही या मंदिरामध्ये कधी व्हिजिट केलेलं आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही लास्ट टाईम या मंदिरामध्ये जेव्हा आलो होतो त्यावेळेस खूप गर्दी होती. आज असं झालं आहे की या मंदिरामध्ये माझ्याशिवाय आणि ह्या देवांशिवाय कोणीच नाही आहे. हा आहे मंदिराचा गाभारा. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर हे महादेवाच्या लेफ्ट साईडला गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि राईट साईडला हनुमानाची मूर्ती आहे. आणि हे आहे मुख्य मंदिर. इथे आहे महादेवाची पिंड. तुम्ही या मंदिराच्या इंस्टाग्रामच्या ऑफिशियल पेजला जर फॉलो करत असाल तर तुम्हाला माहितीच असेल, या पिंडीला वेगवेगळ्या प्रकारे डेकोरेशन केलेलं असतं. हे मंदिराच्या लेफ्ट साईडला एक महादेवाची छोटीशी पिंड आहे आणि त्यासमोर एक छोटासा नंदी आहे. मंदिराच्या मागच्या साईडचा हा एक परिसर आहे. तिथे मुंजोबा महाराज आणि नागदेवतेची एक मूर्ती आहे.
तुम्ही या मंदिरामध्ये कधी जर आले ना, तुम्हाला खूप शांत वातावरण वाटेल आणि आज कोणीच नव्हतं तर आणखी छान वाटत होतं. हे मागच्या साईडला छोटंसं लॉन आणि सिटिंग अरेंजमेंटसाठी बेंच ठेवलेले आहे. मंदिरामध्ये थोडं शांत बसून खूप छान वाटलं. जीवनामध्ये जे चढ उतार येतात त्यापासून थोडीशी सुटका पाहिजे म्हणून अशा मंदिरामध्ये तुम्ही नक्की व्हिजिट करत जा. मी माझ्यासोबत एक बिस्किटचा पुडा आणला होता या कुत्र्यांसाठी. जे कुत्रं मला पाहून माझ्याकडे धावत आलं होतं, पण त्यानं काहीच नाही खाल्लं, ते दुसऱ्यांनी सगळं खाऊन टाकलं. त्यानंतर निघाले मी आता माझ्या घरी यायला. आता मी तिकडच्या शेताच्या रस्त्याने न जाता इकडं मेन रोडने येत आहे. हे तळेगावचं मेन प्रवेशद्वार आहे. अशा मंदिराच्या शोधात असेल की जे पुण्यापासून जवळ पण आहे आणि जास्त गर्दी नसलेलं ठिकाण आहे, तर तुम्ही या मंदिरामध्ये नक्की व्हिजिट करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.